नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. मित्रांनो, आपण दौंड तालुक्याच्या पूर्व पट्ट्यात राजेगाव मलठण या परिसरामध्ये फिरतोय. मलठणच्या येवले वस्तीवरती आपण एक रस्ता पाहिला आणि त्या रस्त्यावरती अशा स्वरूपाचा एक फलक होता. या फलकावरती कामाचे नाव पाहता मलठण पुनर्वसन तळगाव येथे लोंढेघर ते स्वामी चिंचोली रोड रस्ता करणे असं लिहिलं आहे. अंदाजपत्रकी रक्कम 13,20,000 अशा स्वरूपाची असून पुनर्वसनसाठी केलेल्या रस्त्याचं नाव आहे. ठेकेदार त्या ठिकाणी जो पाहिला, त्या फलकावर जो होता तोच आहे अनिल भीमराव जाधव आणि कामाची यंत्रणा आहे कार्यान्वित कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम पूर्व विभाग, पुणे 1. या फलकावरती हा रस्ता कधी सुरू करायचा होता, कधी पूर्ण करायचा होता, रस्त्याच्या कार्यप्रणालीमध्ये कुठल्या कुठल्या स्वरूपाची कामं होती. उदाहरण सांगायचं म्हटलं तर हा रस्ता खोदाई करून, भराई करून मग कॉन्क्रिटीकरण होतं. कॉन्क्रिटीकरणाची जाडी किती होती आणि लांबी किती होती हे मात्र ह्याच्यात जाणून बुजून लिहिलेलं नाही. या मागचा हेतू स्पष्ट असा होतो आणि याच्यातून गैरसमजसुद्धा असा होतो की हे सगळं इथं टाकलं नाही म्हणजे याच्यात काहीतरी काळं बेंद्र करण्याची चान्सेस जास्त असतात. तुम्ही पहा, हा रस्ता तुम्हाला दिसतोय. या रस्त्यावरच्या कार्यप्रणालीमध्ये निकृष्टपणा किती आहे याचं मी तुम्हाला छोटंसं जर उदाहरण द्यायचं असेल तर मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही पहा, आपण या रस्त्याच्या मध्यभागी आलेलो आहोत आणि ह्या रस्त्याची अवस्था इथे जर तुम्ही पाहिलं तर हे अशा स्वरूपाने होते. रस्त्याचा फलक अतिशय नव्या स्वरूपात आहे आणि कामकाज मात्र अशा स्वरूपाचं दिसतंय. म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे कोणी अधिकारी याच्यावरती लक्ष ठेवून आहेत त्यांनी या ठेकेदाराकडून या रस्त्यावरच्या पाहणीसाठी काहीतरी हातमिळवणी केली का, असा प्रश्न या निमित्तानं अधोरेखित होतो आणि तो नाकारता येणार नाही. जर 15, 16, 17, 18 लाखांच्या रस्त्याची किंमत प्रशासन करत असेल आणि त्याची गुणवत्ता ही अशा स्वरूपाची अतिशय निकृष्ट दर्जाची, तुम्ही असं कुठेही करा तिथून तुम्हाला अशा स्वरूपाचे रस्त्याचे पोपडे निघतात. हे जर पायानं निघत असेल तर मित्रांनो, या ठिकाणी जाणाऱ्या वाहतुकीमुळं या रस्त्याची अवस्था काय होऊ शकते? प्रश्न येतोय खर्चाच्या मानाने याच्या गुणवत्तेचा आणि ठेकेदार तुम्ही तिथे जो पाहिला पहिल्या फलकावरती तोच इथे आहे. या ठेकेदाराकडून अशा स्वरूपाची उत्तम प्रतीची कामं होतात का, की त्या ठेकेदाराला अशी कामं करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी राजरोसपणे मदत करतात का, असा प्रश्न या निमित्ताने पुढे येतो. तसं पाहिलं तर तालुका बांधकाम विभागाच्या भरोशावर प्रचंड मोठी महाकाय निधी खर्च करीत आहे. रस्ते असतील, पूल असतील, या सर्व ठिकाणी त्याची खर्च करण्याची आणि त्याच्यावर निगराणी ठेवण्याची जी व्यवस्था आहे ते दौंडचं सार्वजनिक बांधकाम विभाग करत आहे आणि गुणवत्ता मात्र ही अशा स्वरूपाची आम्ही तुम्हाला प्रत्यक्षरित्या दाखवतोय. यावरून असं दिसतंय या तालुक्यामध्ये रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय आणि होत नसेल आणि नागरिकांना याच्याबद्दल शंका असेल तर आम्ही तुम्हाला आमचा नंबर देतो 9765566916, 9423215227. तुम्ही संपर्क करा, कागदपत्राच्या आधारे आमच्याशी चर्चा करा आणि आपल्या परिसरामध्ये अशा स्वरूपाच्या खर्चांच्या निधीतून निकृष्ट दर्जाचे रस्ते झाले असतील तर आमच्याशी संपर्क करा. तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahicha.